दिरा च आणि वहिनी च खूप दिवसापासून सुरू होतं. दीर लग्ना अगोदर वहिनीचा प्रियकर होता. नवऱ्याला अगोदर संशय होता. नंतर त्याने दोघाला पकडले रंगेहात. नमस्कार मित्रांनो, शरदचा लहान भाऊ प्रकाश आणि शरदची बायको स्वाती हे दोघे दीर वहिनी एकदम मित्रमैत्रिणीसारखे राहत होते. शरदला कधी कधी तर त्यांचे वागणे खटकत होते, कारण स्वाती प्रकाशसोबत खूप बिनधास्तपणे वागत असे. शरद कधी कधी तर 4-5 दिवस घराबाहेर राहत होता. कामानिमित्त स्वाती कधीच त्याला फोन वगैरे करत नसे. नंतर शरदच तिला फोन करून विचारत होता. तो तिला म्हणत की माझं ध्यान पण येत असतं की नाही तुला, नवरा जेवला की नाही काय विचारत पण नाही तू. त्यावर स्वाती बोलत, अहो प्रकाश भाऊजी असले की वेळ कसा जातो समजत नाही, त्यामुळे मी विसरून जाते तुम्हाला फोन करायचा. शरद घरी आल्यावर त्याला दीर आणि वहिनी सोबतच दिसत असे. तो प्रत्येक वेळा स्वातीला म्हणत की धीरासोबत एवढं पण बिनधास्तपणे राहू नाही. स्वाती म्हणाली, का तुमचा भाऊ आहे तो, माझा दीर, मग काय प्रॉब्लेम आहे? शरद म्हणाला, मला तसं नाही म्हणायचं. उन्हाळ्याचे दिवस होते. सर्वजण छतावर झोपायला जात असे. नंतर मध्यरात्री स्वाती छतावरून तिच्या रूममध्ये जात होती. शरद तिला विचारायचा की रूममध्ये का जात आहे? स्वाती त्याला म्हणायची की मला वरती छतावर झोप नाही येत. मग शरद एकटाच छतावर असायचा. त्याचा भाऊ प्रकाश कधीच छतावर येत नसे. एक दिवस स्वाती छतावरून खाली तिच्या रूममध्ये गेली. थोड्या वेळाने शरद पण खाली आला. आज त्याला वरती झोप येत नव्हती, त्यामुळे तो पण खाली आला. त्याने बघितले की स्वाती रूममध्ये नाही. तो स्वातीला आवाज देत होता. नंतर स्वाती आली. शरद स्वातीला म्हणाला, कुठे होती तू? स्वाती म्हणाली, मी बाथरूमला गेली होती. शरद म्हणाला, ठीक आहे, मला पण वरती झोप येत नव्हती, त्यामुळे मी खाली आलो. शरद बाथरूमला गेला. त्याला प्रकाशच्या रूमचा दरवाजा उघडा दिसला. प्रकाशने शरदला बघितले आणि लगेच दरवाजा बंद केला. त्याला वाटले की प्रकाश एवढ्या रात्री जागा कसा काय आहे. शरद बाथरूमकडे गेला, पण त्याला असं वाटलं की बाथरूममध्ये कोणी आलं नसावं.
नंतर शरद जाऊन झोपून राहिला. परत दुसऱ्या दिवशी तो मध्यरात्री उठून खाली आला आणि आज पण त्याला स्वाती रूममध्ये दिसली नाही. नंतर तो लगेच बाथरूमकडे गेला. बाथरूममध्ये पण कोणी नव्हते. त्याला प्रकाशच्या रूमचा दरवाजा बंद दिसला. नंतर शरद त्याच्या रूममध्ये जाऊन बसला. थोड्या वेळाने स्वाती आली आणि ती शरदला म्हणाली, तुम्ही आज पण खाली आले, मी बाथरूममध्ये होते. आता शरदच्या मनात खूप संशय निर्माण होऊ लागले, कारण स्वाती तर बाथरूममध्ये नव्हती. त्याला आता स्वातीवर आणि प्रकाशवर संशय येऊ लागला. तो तेव्हा काहीच बोलला नाही. नंतर स्वाती शरदला म्हणाली, तुम्ही एकतर वरती गेला तर खाली येता, तुम्ही वरतीच झोपत जा नाहीतर खालीच. स्वातीच्या बोलण्यावरून शरदला आता खूप संशय येत होता. नंतर तो स्वातीला म्हणाला, मी उद्या 4-5 दिवस बाहेर जाणार आहे. स्वाती तर हे ऐकून खूप खुश झाली होती. नंतर सकाळी शरद बाहेर गेला. आता तो रात्री 10ला घरी आला. त्याने बघितले की प्रकाशच्या रूममधून स्वातीचा आणि प्रकाशचा बोलण्याचा आवाज येत आहे. नंतर शरद दरवाजाजवळ गेला आणि त्यांचं बोलणं ऐकू लागला. स्वाती आणि प्रकाश हे एखाद्या प्रियकर आणि प्रेयसीसारखे जवळ बसले होते आणि त्यांचं बोलणं पण तसंच होतं. त्यांच्या बोलण्यातून शरदला कळालं की स्वाती आणि प्रकाश हे दोघे अगोदरपासून एकमेकांना ओळखतात आणि ते अगोदर प्रेमात होते. शरदने थोडा दरवाजा लोटला. दरवाजा उघडाच होता आणि शरदने जे बघितले ते बघून तर तो लाजिरवाणा झाला. शरदला बघता स्वाती आणि प्रकाश हे घाबरले. शरद स्वातीला म्हणाला, तुमचं अगोदर प्रेम होतं तर का नाही सांगितलं तुम्ही? तुम्ही किती वेळा माझ्या पाठीमागे हे सर्व. नंतर शरदने स्वातीला त्याच्यापासून वेगळे केले आणि तो तिथून दूर निघून गेला. त्याने ते शहर सोडले. नंतर काही दिवसांनी शरदला कळाले की स्वातीने आणि प्रकाशने लग्न केले आहे. शरद परत कधीच त्यांना भेटला नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब करा. धन्यवाद.